अंतर्गत नूतन मराठी शाळा नंबर 9 येवलेवस्ती, राहुरी नगरपालिका ही शाळा आपल्यासमोर घेऊन येत आहे मतदानाचं जागर पथनाट्य. तर सर्व पालकांना, जे कुणी आहे तिथं नागरिक, त्यांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी हे पथनाट्य पाहून नक्कीच जागरूक व्हावे.
नमस्कार. राहुरी नगरपालिकेची नूतन मराठी शाळा नंबर 9 येवलेवस्ती आपल्या समोर सादर करत आहे मतदानाचा जागर पथनाट्य. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. हो.
ए म्हाताऱ्या, तुझे डोळे गेले काय?
अरे त्या डबड्यात काय पाहतो?
बाबाजी, ते डबडं नाही, पबजी आहे पबजी.
अरे त्या गेमनी तर गेम केला पोराचा.
ती गेमच नाही नुसती बाबाजी, ती पबजी आहे पबजी.
अरे काय?
हे काय नवीन ड्रेस, इस्त्री. अरे आपला वय बाबा कुठे चालले सकाळी?
अरे देवा देवा देवा, तुला माहित नाही आज मतदान होईल.
नाही बाबा नाही, आपण बिझी आहे.
अरे तो 1.5 जीबी आणि सारा गाव बिजी.
बाबाजी, तसं बिझी नाही.
मग कसं बिजी?
आज माझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे आहे.
अरे बया बया बया, पोरगी बी पटवली काय?
हो बाबाजी, कशाला मागं मागितलं?
अरे मग जाताना मतदान करून जाय, मग लोकशाहीचा आशीर्वाद भेटन आणि लवकर पोरगी पटन.
मला तिकडे रांगेत उभा करून आत्तावर माझी गर्लफ्रेंड निघून जाईल.
अरे कोण म्हणे मतदान सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दिवसभर असतं या.
म्हणजे मी गर्लफ्रेंडचा बर्थडेही करू शकतो मतदानही?
हो, तू दोन्ही करू शकतो.
तरी पण बाबाजी, मला मतदान करण्याची इच्छा नाही.
का तुझी इच्छा नाही मतदान करण्याची?
काल गावात चर्चा झाली की नुसती मनीषा म्हणत होती की मशीनला हात लावला का मशीन करंट मारतंय म्हणे.
अरे तुम्ही पोरं जेवढे शिकले तेवढे उकले. ते मशीन करंटवर चालत नाही, बॅटरीवर चालतं, बॅटरीवर.
आयो, मग तर लय भारी, म्हणजे करंटचं काही कामच नाही.
हो, करंटचा काहीच विषय नाही. असं म्हणून कोणी मतदान टाळायचं नसतंय.
पण बाबाजी, तुम्हाला सगळं कसं काय माहीत?
अरे मी पहिले झेडपीचा गुरुजी होतो.
चला गुरुजी, चला आपण मतदानाला जाऊया.
मतदार राजा जाग तू, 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 मतदार राजा जाग तू.
मतदार राजा जाग तू. हो.
अगं थांबा थांबा. का ग बाई, का थांबवलं आम्हाला? अहो एवढ्या लगबगीत कुठे निघालात? शेतात चालले ग बाई. अहो शेतात काय, आज काय आहे माहित आहे का तुम्हाला? काय आहे? आज तर मतदानाचा दिवस, आपल्या हक्काचा दिवस आहे. पण त्याचा काय उपयोग राहिला आहे? कोण उभा राहतं तर कोण पडतंय, त्याचा आम्हाला काय उपयोग? अहो ताई, असं बोलू नका. जर आपण मतदान केले, निवडून दिले तर आपला फायदा आणि आपल्या देशाचा सुद्धा फायदा आहे. मतदान हा आपला हक्क आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. काही नाही फायदा. शेतकऱ्यांच्या पोरांना नोकरी भेट नाही, कर्ज विमा होणार नाही, झाली शेताची नुकसान, कोण भरपाई देणार? त्यासाठी आपण चांगल्या उमेदवाराला निवडून दिले पाहिजे आणि प्रत्येकाने मतदान केले पाहिजे. होय होय, तू बरोबर बोलतेस. आपण कामातून वेळ काढून मतदान करूया. झाला यांचा काहीच उपयोग नाही. होय होय, तू बरोबर बोलतोय. आपण आजच मतदान करायला जाऊया. चला ग मैत्रिणींनो, आपण आजच मतदान करायला जाऊया.
मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. हो.
अहो ऐकलं का, आपल्या अनुष्काला 18 वर्ष पूर्ण झाली. तिच्या लग्नाचं करायला नको का? नाही तर लोक नाव ठेवतील.
हो, तू बरोबर बोलतेस. आपण आत्ताच तिच्याशी बोलून घेऊया.
अनुष्का, इकडे ये.
अहो आई बाबा, तुम्ही काय बोलताय?
तुझ्याच लग्नाचा विषय चालला होता.
हो आई, तुझं बरोबर आहे. मला 18 वर्ष पूर्ण झाली, पण माझ्या लग्नाच्या आधी मला माझा हक्क मिळाला पाहिजे.
कोणता हक्क?
मतदानाचा हक्क. जसे तुम्ही तुमचे नाव मतदान यादीत नोंदले, तसे माझेही नोंदवा.
पण त्याचा काय उपयोग?
त्याने मला मतदान करायला भेटेल आणि माझा हक्कही मला मिळेल.
हो, तू बरोबर बोलतेस. आपण आत्ताच तुझे नाव मतदान यादीत नोंदवू.
जसं तुम्ही म्हणाल. माझं मेलीचं कोण ऐकतंय बरं?
अगं आई थांब, जसं तू तुझं नाव मतदान यादीत नोंदलं, तसं माझंही नोंदव.
बरं ठीक आहे, उद्या जाऊन मतदार यादीतून तुझं नाव नोंदवून घेऊया.
Thank you आई.
मतदान करा. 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 हो.
टिंग टॉंग.
या शामराव.
राम राम.
राम राम. कसा आहे तुम्ही सगळ्यांचा?
अहो म्हणलं, आज एवढा मोठा सण आहे, राम रामच्या घरी.
सण मी काही सांगणार आहे? कसला सण?
अहो, आज आपल्या लोकशाहीचा उत्सव आहे, आज आपलं मतदान आहे.
मतदान? नाही नाही शामराव, मी मतदान नाही करणार.
मतदान करायला तुम्हाला काय अडचण आहे?
अहो शामराव, मी काय म्हणतो, मतदान करण्यापेक्षा भाऊ मी घरीच बसेल.
मतदान केले आणि चांगले उमेदवार निवडून दिले तर आपला आपला विकास आहे, आपल्या देशाचा विकास आहे, आपल्या देशाचा विकास आहे, आपला सुद्धा विकास आहे.
हो शामराव, मी काय म्हणतो, मला काय वाटतं, जेवढे उमेदवार आहेत तेवढे मला काही व्यवस्थित वाटत नाही.
मग मतदान केलेच पाहिजे. मतदान केले तर विकास होईल, आपला विकास होईल आणि आपला फायदा आहे. मतदान केले आपला फायदा.
मी काय म्हणतो, नोटाचं बटन दाबण्यापेक्षा भाऊ मी घरीच बसेल.
मतदान केलेच पाहिजे. मतदान आपलं हक्क आहे, मतदान आपण बजावलेच पाहिजे.
हो शामराव, तुम्ही बरोबर बोलतात, पण मी आता मतदान करीत नव्हतो, ही माझी चूक होती, पण मी आता मतदान करतो. चला मग मतदानाला जाऊया.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. हो.
हाय धनश्री.
हाय अनुष्का.
कालचा प्लॅन आठवतो का तुला?
हो आठवतो ना, आज आपल्याला फिरायला जायचं आहे.
कुठे जायचं?
चल आपण फिल्म बघायला जाऊ.
हो हो, चल.
अगं थांबा थांबा, कुठे निघालात?
काय ग, काय झालं? खूप दिवसातून सुट्टी मिळाली, म्हटलं कुठेतरी फिरायला जावं.
पण आज तर मतदानाची सुट्टी हे माहीत आहे ना तुम्हाला? अगं मला खूप दिवसातून मतदानाची सुट्टी मिळाली म्हणून म्हटलं कुठेतरी बाहेर फिरायला जावं. तुमचं हेच चुकतं, मतदानाची सुट्टी आणि तुम्ही फिरायला निघालात. अगं पण मतदान करून काय होणार आहे? जे जिंकणार ते जिंकणार, जे पडणार ते पडणार. आम्ही मतदान का करायचं? अगं तुम्ही जर योग्य उमेदवार निवडून दिला तर आपल्या देशाची प्रगती आहे हे तुम्ही कसं काय विसरू शकतात? होय होय, तुम्ही बरोबर बोलत आहे. चला अनुष्का, आपण आजच मतदान करायला जाऊ. हो हो, चला.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. हो. काय मग मंडळी, कसं वाटलं आमचं पथनाट्य? आता सर्वजण मतदान करणार ना? धन्यवाद.